Lokvrutta news top twenty headlines एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. साताऱ्यामध्ये डीजेचा दणदणाट करणाऱ्या चौसष्ट गणेश मंडळांना पोलिसांचा दणका. न्यायालयाच्या आदेशाचा भंग केल्याप्रकरणी गुन्हे दाखल. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये बोगस मतदार नोंदणी, एकाच नावाचे तब्बल चारशे बासष्ट ऑनलाईन अर्ज. निवडणुकीच्या तोंडावर जिल्ह्यात खळबळ. गणेश विसर्जन मिरवणुकीत बीम लाईट लावल्याने आणि ध्वनिक्षेपकाच्या आवाजाचे उल्लंघन केल्याप्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात बारा जणांवर गुन्हा. साताऱ्यातील शिवशस्त्र शौर्यगाथा आणि शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनास आजपर्यंत जिल्ह्यातील सहा हजार आठशे अठ्ठ्याण्णव शालेय विद्यार्थ्यांची भेट. जागतिक वारसा स्थळ असलेले कास पठार पर्यटकांनी बहरले. कास पठारावर फुलांची उधळण, परदेशी पाहुण्यांनी दिले भेट. खासदार शरद पवार रविवारी साताऱ्यात कर्मवीर जयंती प्राथमिक शिक्षक बँकेच्या हिरक महोत्सवी सोहळ्याला राहणार उपस्थित. प्रतापगडावर स्वच्छता ही सेवा अभियानाचा आज प्रारंभ. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांची माहिती. जागतिक वारसा स्थळ नामांकनाच्या पार्श्वभूमीवर उपक्रम. पिंपरे तालुका खंडाळा येथे मोटर चालू करत असताना शॉक लागून युवकाचा मृत्यू, नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त. कराडमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीत दोन गटात राडा, पोलिसांकडून बळाचा वापर. पाटण तालुक्यातील धामणी वनहद्दीत आढळली मृत बिबट्या मादी, वन विभागाकडून पंचनामा. साताऱ्यात विसर्जन मिरवणुकीत राडे, देवी चौक शाहू चौकात कोयत्याने वार, चौतीस जणांवर गुन्हा दाखल. आमदार महेश शिंदे महाभ्रष्टाचारी, आमदार शशिकांत शिंदे यांची खरमरीत टीका. कोण जेलमध्ये जाईल हे येणारा काळच ठरवेल, शशिकांत शिंदे पुन्हा आक्रमक. साताऱ्यात अल्पवयीन मुलीचे अपहरण, पोलिसांकडून शोध सुरू. प्रेमविवाहाच्या कारणावरून दोन गटात तुंबळ मारामारी, चारभिंत रस्त्यावरील प्रकार, खुनाच्या प्रयत्नाचे परस्पर विरोधी गुन्हे दाखल. श्रमिक मुक्ती दलात मोठी फूट, कोयना धरणग्रस्तांची नवी संघटना, डॉक्टर भारत पाटणकर यांना धक्का.
खंडाळ्यात छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळला शेतमजुराचा मृतदेह, पोलिसांकडून तपास सुरू. साताऱ्यातील यवतेश्वर घाटात दोन दुचाकींची समोरासमोर धडक, जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. मत्स्य व्यवसायासाठी ठेक्याने द्यायच्या एकशे नऊ पाझर तलावांसाठी लिलाव जाहीर. जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होण्यासाठी जिल्हा परिषदेच्या लघु पाटबंधारे विभागाकडून आवाहन. एसटीच्या तिकिटाचे पैसे मागितले म्हणून महिला वाहकास मारहाण, एसटी बस थेट पोलीस स्टेशनला. खंडाळा तहसीलदारांकडून न्याय न मिळाल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांचा दिल्ली येथे सुप्रीम कोर्टासमोर आत्मदहनाचा प्रयत्न.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.